न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने.
नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ घाटंजीकर नागरिकांचे निवेदन. घाटंजी शहर हे संतभूमी व शांतताप्रिय शहर म्हणून ओळखले जाते. या शहरात सर्वधर्मीय लोक मोठ्या गुन्या गोविंदाने नांदतात. याच घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक हे एक शांत स्वभावी, मितभाषी, सर्वांचे म्हणणे ऐकून घेणारे व विकासाची दूरदृष्टी असणारे अधिकारी असून त्यांनी अल्पावधीतच घाटंजीकर नागरिकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे. मात्र काही मोजकी मंडळी मुख्याधिकाऱ्यांना लक्ष्य करण्याच्या हेतूने लहानशा मुद्द्याचा बागुलबुवा उभा करून व शांतता समितीच्या बैठकीतील त्यांच्या बोलण्याचा विपर्यास करून दोन समाजात तेढ निर्माण करणारे अधिकारी अशी त्यांची प्रतिमा रंगवण्याचा सोशल मीडियाच्या माध्यमातून मागील काही दिवसापासून प्रयत्न करीत आहेत. काही मंडळी मुख्याधिकाऱ्यांची बौद्धिक क्षमता, पात्रता व त्यांची मुख्याधिकारीपदी झालेली निवड यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहेत. एवढ्यावरच न थांबता स्वच्छ सर्वेक्षण अभियान दोन हजार चोवीस मध्ये घाटंजी नगर परिषदेला मिळालेले यश हे सुद्धा गैरमार्गाने मिळवून दिल्याचा आरोप करून व हीन दर्जाचे शब्द वापरून पंचवीस हजार घाटंजीकर नागरिकांचे प्रशासकीय प्रमुख असणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांचाच नव्हे तर घाटंजीकर नागरिकांचा सुद्धा अप्रत्यक्षपणे अपमान करीत आहेत. यासाठीच दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घाटंजीकर नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने एकत्र येत माननीय प्रधान सचिव, नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांना तहसीलदार घाटंजी यांचे मार्फत नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या समर्थनार्थ निवेदन.
घाटंजी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ तुम्ही जे निवेदन दिलंय त्याबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया.
घाटंजीकर नागरिकांच्या वतीने मी बोलू इच्छिते की सदर निवेदन देण्यामागे कोणाचाही विरोध करण्याचा हेतू नाहीये. मात्र कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर आरोप करण्या अगोदर अ, क- करताना तो व्यक्तिशः अ, नको घ्यायला. अम, जे चूक आहे ते अम, त्याबद्दल विरोध विरोध करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मात्र पद्धत योग्य असावी एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे.
सरळ आणि साधी गोष्ट आहे की पुरुष वर्ग घरातली साफसफाई करायला झाडू हातात घेत नाही आणि आपल्या नशिबाने आपल्याला घाटंजी शहराला लाभलेले मुख्य अधिकारी साहेब यांनी स्वतः झाडू हातात घेऊन घाटंजी शहर स्वच्छ व सुंदर करण्याची मोहीम राबवली. त्याच त्यासाठी त्यांनी दिवस रात्र मेहनत केली आणि आपल्या घाटंजी नगर परिषदेला जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाचा मान मिळवून दिला. हे आजपर्यंत इतिहासात हे झालं नाही. अशा मुख्य अशा मुख्य अधिकाऱ्यांबद्दल सोशल मीडियावर होणारे त्यांना अपमानास्पद बोलले जात आहे, हे एक नागरिक म्हणून आमची भावना दुखावल्या जात.
सांगायचं झाल्यास एवढ्या कर्तव्यदक्ष अधिकारी ज्यांच्यामुळे आपल्याला घाटंजी नगर परिषदला प्रथम क्रमांक, जिल्ह्याला प्रथम क्रमांक मिळालेला आहे, या अशा अधिकाऱ्यासोबत अशोभनीय निंदा नालस्ती करणारे स्टेटस टाकणे, बातम्या पसरवणे हे साफ चुकीचं आहे.